Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. महिला प्रधान चित्रपटांनी नेहमी समाजाला आरसा दाखवत प्रेक्षकांच्या मनावर गारूड केला आहे. आजवर अनेक महिला प्रधान चित्रपटांनी केवळ समाजात स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडण्याचे काम केले नसून काही आदर्श व स्त्री व्यक्तिमत्वाच्या जीवनावर प्रकाशही टाकला आहे. अशाच प्रकारचे प्रेरणादायी कथानक असलेला सत्यभामा हा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज आहे. नुकतीच या चित्रपटाची घोषणा करण्यात आली आहे. सती जाण्याच्या अमानवी प्रथेवर आधारित असलेला सत्यभामा 8 ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. श्री साई सृष्टी फिल्म्स LLP प्रस्तुत सत्यभामा अ फॉरगॉटन सागा या चित्रपटाची निर्मिती मनीषा पेखळे, सारंग मनोज, अंकुश सचदेव आणि विरल दवे यांनी केली आहे. सारंग मनोज आणि अभिजित झाडगावकर यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची धुरा यशस्वीपणे सांभाळली आहे. कथा, पटकथा आणि संवादलेखन मनीषा पेखळे यांनी केले आहे. एक लक्षवेधी मोशन पोस्टर प्रदर्शित करून सत्यभामा येणार असल्याचे निर्मात्यांनी घोषित केले आहे. मोशन पोस्टरवर आगीत होरपळणाऱ्या स्त्रीचा हात धरलेला पुरुषाचा हात पाहायला मिळतो. पुरुषाच्या हातात राखी दिसत आहे. मनाला चटका लावणारे हे पोस्टर सत्यभामाबाबत उत्सुकता वाढविण्याचे काम करणारे आहे. हा चित्रपट श्रीमती मनीषा पोखळे यांनी लिहिलेल्या सत्यभामा एक विसरलेली गाथा या कादंबरीवर आधारलेला आहे. ही कथा सती प्रथेला बळी पडलेल्या सर्व निष्पाप स्त्रियांना समर्पित आहे. सतीचे दुःख जगासमोर आणण्याचा प्रयत्न या चित्रपटाद्वारे करण्यात आला आहे. 19व्या शतकातील ही काल्पनिक कथा आहे. या चित्रपटाबाबत दिग्दर्शक द्वयी म्हणाले की, सत्यभामाची 19व्या शतकातील कथा आजही मनाला प्रचंड वेदना देणारी आहे. ही भाऊ बहिणीच्या प्रेमाची, त्यांच्या जीवनातील आनंदाच्या क्षणाची, त्यागाची व त्यांच्या केलेल्या संघर्षाची गोष्ट आहे. डोळ्यात अंजन घालणारी एक तेजस्वी आणि प्रेरणादायी कथा दर्जेदार निर्मिती मूल्यांच्या आधारे मनोरंजकरित्या सत्यभामामध्ये सादर करण्यात आले आहे. त्यामुळे या चित्रपटाच्या रूपात प्रेक्षकांना मनोरंजनाचे एक परिपूर्ण पॅकेज पाहायला मिळेल, असेही ते म्हणाले. या चित्रपटात माधव अभ्यंकर, अभिजित आमकर, भाविका निकम, सृष्टी मालवंडे, ज्योती पाटील, सारंग मनोज, ज्ञानेश्वर शिंदे आदी कलाकारांच्या भूमिका आहेत. DOP Jitendra Ramchandra Achrekar यांनी सिनेमॅटोग्राफी केली असून संकलन निलेश गावंड यांचे आहे. मनीषा पेखळे यांनी लिहिलेल्या गीतांना संगीतकार निखित महामुनी यांनी संगीत दिले आहे. हनी सामतकर यांनी पार्श्वसंगीत दिले असून सुमित ओझा यांनी VFX केले आहे. कला दिग्दर्शन सचिन एच पाटील यांचे तर कोरिओग्राफी नरेंद्र पंडित यांची आहे. शीतल लीना लहू पासवरकर यांनी कॉस्ट्युम डिझायनिंगसह स्टाईलचे काम पाहिले असून नितीन सुचिता दांडेकर यांनी मेकअप केला आहे. मोहित सैनी या चित्रपटाचे फाईट मास्टर असून अकबर शेख यांनी प्रोडक्शन कंट्रोल म्हणून काम पाहिले आहे, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार पराग यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.